नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
अवकाळी पावसामुळे आंबा बागायतदार संकटात, सरकारने दिलासा द्यावा, बागायतदारांची मागणी. अवकाळी पाऊस आणि हवामानातील बदलाचा परिणाम हापूस आंब्यावर. मे महिन्यातील शेवटच्या टप्प्यातील आंब्यावर मोठा परिणाम. गेल्या आठवड्यात झालेल्या अवकाळी पावसाने आंबा बागायतदारांचे मोठे नुकसान. पालकमंत्री आणि मुख्यमंत्री यांना आंबा बागायतदार यांचे निवेदन. अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या आंबा बागायतदारांना आर्थिक मदत करावी. अवकाळी पावसामुळे आंब्यावरती रोगाचा प्रादुर्भाव तर फळमाशीचाही अटॅक. अवकाळी पावसामुळे स्थानिक आणि मुंबई बाजारपेठेतील दरही गडगडले. शेवटच्या टप्प्यातील आंबा उत्पादनावर मोठा परिणाम. सरकारने आंबा उत्पादक शेतकऱ्याला दिलासा द्यावा. कोकणातील आंबा बागायतदार आर्थिक संकटात.
आंब्याची काय नेमकी परिस्थिती? कारण अवकाळी पाऊस पडलेला आहे, काय नेमकं?
ह्या वेळची परिस्थिती अशी आहे की 8-9 मेला ना 8-9 मेच्या दरम्यान पाऊस 2-3 दिवस सतत पाऊस पडला. त्याच्यामुळे फार पिकाचं, आंबा पिकाचं नुकसान भयंकर झालेलं आहे. शेतकरी अडचणीत आहेत. आधीच आंबा कमी होता, त्याच्यामुळे आणखीन पाऊस पडल्यामुळे आंबा गळून पडला, त्याच्यामुळे कीड पण त्याला आली. त्याच्यामुळे शेतकरी फार अडचणीत आहेत. यावर्षी भयंकर नुकसान झालेलं आहे. सरकारने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. स्थानिक आमचे आमदार पालकमंत्री आहेत, त्यांनी पण लक्ष दिलं पाहिजे आणि बागायतदारांना, शेतकऱ्यांना त्याच्यापासून काहीतरी त्यांनी मिळवून दिलं पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.
शेवटच्या टप्प्यात नेमकं आंब्याचं काय स्थिती आहे?
शेवटच्या टप्प्यामध्ये जो आंबा होता तो ह्या पावसामुळे लवकर तयार झाला आणि काढून न झाल्यामुळे काही ठिकाणी तो गळून पडत होता.
पण एकंदरीत मार्केटची परिस्थिती बघितली तर
तुमची नेमकी
होय,
अजूनही दर तेजीत आहे आंब्याचा, त्याचं नेमकं कारण काय?
नाही, अजून दर तेजीत नाही. दर 2500 रुपयापासून 1000 रुपयापर्यंत चालू आहेत काय, आणि दर पडलेले आहेत. त्याच्यामुळे काय झालं आहे की आंबा तयार झाल्यामुळे त्याच्यामध्ये काही ठिकाणी फळमाशीचा त्रास झाल्यामुळे त्याच्यामध्ये कीड आल्यामुळे आंबा खराब होतोय आणि त्याच्यामुळे गिरायक मार्केटमध्ये आंबा घ्यायला पुढे येत नाहीत. त्याच्यामुळे हे दर सगळे खाली पडलेले आहेत.
किती पर्सेंटेजचा विचार केला तर ह्या पावसाळी अवेळी पाऊस आणि एकंदरीत वाढता उष्मा किती टक्के नुकसान आंब्या झालं असेल?
हो,
एकूण क्षेत्र आंब्याचं किती आणि त्याच्यामध्ये साधारण किती टक्के नुकसान झालं
क्षेत्र आता काय एवढं हे नाही, पण सांगतो मी तुम्हाला. पण त्याच्यामध्ये नुकसान म्हणजे जवळजवळ 25-30% वरती नुकसान झालेलं आहे आता आंब्याचं. आंबा खराब झाल्यामुळे आणि पाऊस पडल्यामुळे हे नुकसान झाले आहे.
असेल? शासनाने काय करावं असं वाटतं तुम्हाला?
शासनाने आम्हाला शेतकऱ्यांना, बागायतदारांना काहीतरी नुकसान भरपाई द्यावी असं आमचं.